सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कालचा जो जी आर आलेला होता अठरा बारा दोन हजार तेवीसचा, तो जी आर रात्री मी एकदम फास्टमध्ये सांगितलेला होता, कारण की थोडंसं बाहेर असल्यामुळं मला तो स्पष्टपणे सांगता आला नाही आहे. पण तो जी आर मी काल सांगितलेलं होतं की तुम्हाला आज सांगणार आहे समजून. त्याच पद्धतीनं एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपले सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊन गेलेले आहेत यशस्वीपणे. खूप छान वाटतंय आणि सबस्क्रायबरपेक्षा तुम्हाला किती मदत होते ह्या चॅनलच्या माध्यमातून ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मी तिकडं लक्ष नसतं, मला सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मुलांचे मेसेज आले सर सहा हजार पूर्ण झाले म्हणून, म्हणजे विद्यार्थ्यांचं लक्ष तिकडं आहे पण माझं नाही आहे. पण विषय असा आहे की सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. याच्यामध्ये माझे विद्यार्थी, पालक आणि तुम्ही सर्वजण जे कोणी आहेत अननोन नोन दोन्ही पण, जे मला ओळखतात जे ओळखत नाहीत ती लोकं पण किंवा ती विद्यार्थी पण, तर त्या सर्वांचं आपल्या चॅनलकडून खूप खूप आभार असतील. असाच सपोर्ट आणि असेच तुम्ही साथ देत राहा. मी तुमच्यापर्यंत जी काही ओरिजिनल आणि ट्रूथ माहिती आतापर्यंत जशी सांगितली किंवा तुमच्या न्यायासाठी हक्कासाठी जसं धडपडलो त्याच पद्धतीने अजूनसुद्धा जेवढं करता येईल तेवढं वेळ काढून तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करत राहीन. मग आजपर्यंत ज्यांनी लाईक केलं नाही, सबस्क्राईब केलं नाही त्या लोकांना विनंती आहे, त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक वेळ चेक करून घ्या. सो खूप आनंद होतोय, खूप छान वाटतंय. तुमचा वेळ न घालवता परत एकदा येतोय मुद्द्यावरती. अठरा बारा दोन हजार एकवीसचा जी आर जो काल मी रात्री दहा वाजता तुम्हाला सांगितलेला होता व्हिडिओ करून गाडीमध्येच असताना. सो मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसचं ते शुद्धीपत्रक आलेलं होतं. शुद्धीपत्रक आहे ते म्हणजे करेक्शन असतात काहीतरी एक्स वाय झेड. पण शुद्धीपत्रामध्ये असं सांगितलं की चार महिन्यानंतर त्यांनी शुद्धीपत्रक काढले, चार महिन्यानंतर. मग तोपर्यंत ती जी मुलं तीस मुलं सिलेक्ट झालेली होती ती मुलं कंटिन्यू फॉरवर्ड पुढच्या पुढच्या लिस्टमध्ये येत होते. हे कुठंतरी चुकलेलं आहे असं मला वाटतं कमिटीचं किंवा कोण असेल ते एक्स वाय झेड. विषय बघूयात. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस अंतिम प्रतीक्षा यादीत बदल होत असलेल्या उमेदवारांची यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे आणि संदर्भ जी आर वगैरे सगळा टाकलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस अंतर्गत उपरोक्त संदर्भान्वये अंतिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. परंतु सदर अंतिम प्रतीक्षा यादीचे कामकाज करतेवेळी संगणकीय तांत्रिक अडचणीमुळे संगणकीय तांत्रिक अडचणीमुळे हा शब्द वापरलेला आहे. आणि पुढे बघूयात आपण. यापूर्वी दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या अकरा तारखेला सुद्धा एक त्यांनी जी काही प्रतीक्षा यादी जाहीर केली होती त्याचं मिनिंग आहे ते. रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या सुधारित अंतिम प्रतीक्षा यादीमधील काही उमेदवारांची नावे समाविष्ट झालेली नव्हती. काही नाही आहेत, तीस आहेत. काही म्हणजे बोटा मोजणे आहेत की, पण ती तीस आहेत. वीस दहा बोट आहेत, इझिली मोजू शकतो, पण त्याच्या तीन पटीनं ती लिस्ट लागलेली आहे. बघूया. यास्तव उपरोक्त संदर्भान्वये प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम प्रतीक्षा यादीत बदल होत असून, म्हणजे जी काही यादी अगोदरची होती ती बदल झालेली आहे. खालील नमूद नमूद भाग एक म्हणजे दोन भाग दिलेले आहेत. त्यातला पहिला भाग मधील उमेदवारांची नावे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. जे पहिला भाग आहेत म्हणजे पहिले तीस मुलं आहेत पहिल्यावरती, त्या तीस मुलांचं यादी ही आता प्रस्थापित नाही आहे, डायरेक्टली घेतलेले आहेत, आतमध्ये डायरेक्टली घेतलेले आहेत. आणि भाग दोन मधील नमूद उमेदवारांना अंतिम प्रतीक्षा यादीतून वगळण्यात येत आहे. फायनली त्यांना काढून टाकलेलं आहे तीस मुलांना. चार महिने चार महिने मुलं ती वाट बघून बघून अक्षरशः वेगळा विषय, ऑगस्ट ऑगस्टपासून पुढे आणि ऑगस्टच्या अगोदरपासून सुद्धा त्यांनी वाटच बघत होते, वेगळी कंडिशन आहे. चला, उमेदवार प्रतीक्षा वगळली ही सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी असे त्यांनी सांगितलेले आहे. भाग एकमध्ये तीस मुलं दिलेले आहेत. मग ते अक्षय रामचंद्र वाडकर पासून खाली अनिल संभाजी कोळी इथपर्यंत घेतलेले आहेत आणि शिंदे धनंजय अण्णा तिथून पासून ते गुरव गणपतराव भोयर इथपर्यंतची मुलं सगळी काढलेले आहेत, बाहेरच काढलेले आहेत डायरेक्टली. हा झाला जी आर. आता ह्याच्यावरती आपल्याला खूप सारं बोलायचं होतं, काल मी थोडंसं गडबडीत होतो त्यामुळे बोलता आलं नाही आहे. विषय असा आहे की फॉर्म भरल्यापासून, डबल फॉर्म भरल्यापासून, पेपर फुटीपासून स्टार्टिंगला डॉक्युमेंट चेक न केल्यामुळे त्याच्यामुळे काही मुलं भरपूर आत गेलीत, जे फेक होती ते पण ग्राउंड मारलीत, ती पण याच्यानुसार क्वालिफाय झालीत, कशाला लेकीला क्वालिफाय झालीत, लेकीला बसलीत, पुढे गेलीत, डॉक्युमेंटमधून बाहेर पडली नाही पडली, थोडी पडलीत, परत ती कंटिन्यू पुढे गेलीत आणि तिथे सिलेक्शन झालं, ते ट्रेनिंगला गेलीत. हा विषय एवढं जर अन्याय जर मुलं आमची वेटिंगवाली सहन करत असतील तर मग ह्याला बोलायचं काय. दुसरी गोष्ट, तुम्ही जे आत्ता ज्या लिस्ट लावताय मध्ये मध्ये त्या तुम्ही अगोदर का नाही चेक केल्या? तुम्ही दोन चार वेळा चेक नाही का केला? एक दोन तीन नावं ठीक आहे, पण तीस तीस आकडा जर मध्येच ॲड होत असेल आणि तीस मुलांचं राखरांगोळी होत असेल तर ह्याला जबाबदार कोण? कारण की फी भरण्यापासून पोरं रस्त्यावर आहेत, ते अजूनपर्यंत पोरं रस्त्यावरच आहेत. मध्ये अधिवेशन असेल, अधिवेशन दारामध्ये असतील, बाहेर असतील, मोर्चा असतील, आमदारांना निवेदन देणं असेल आणि सगळं असेल, इथंपर्यंत मुलं आपली बाहेरच आहेत अजून. आणि मध्येच एकदम तीस मुलं लावताय. मग अजून सुद्धा जसं मी बोललो अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये बोलतोय, अशा पद्धतीनं हे अशा अशा लिस्टमध्ये मध्ये लागणार आहे, त्याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे म्हणून सांगितलेलं होतं. आणि बावीस तारखेनंतर अजून सुद्धा अशा पद्धतीने वेगवेगळे चिन्ह चिन्ह दिसायला चालू होतील अशा पद्धतीनं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे तुमच्यापर्यंत सांगायचा. सो जे काही महत्त्वाचं आहे तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे, पण हे कुठेतरी एकदम वेगळ्या पद्धतीने चाललंय असं मला म्हणायचं आहे. कारण की जी मुलं तीस तीस मुलं गेले पाच पाच महिने सहा सहा महिने अक्षरशः आतुरतेने वाट बघत होती की आपला नंबर वाढणार, आपला नंबर वाढणार, त्या एकदम तीस मुलांना एकदम बाहेर उचलून फेकलं. ते राहू दे, ते राहू दे. मधल्या पिरियडमध्ये माझी काही विद्यार्थी होती स्पोर्ट्समधून ड्रायव्हर पदाला क्वालिफाय झालेली होती. त्या ड्रायव्हर पदाला क्वालिफाय झाल्यानंतर त्यांनी मध्येच मुलांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला तुमचा मेल पोचला नाही, आम्हाला काय टाइम टेबल कळालं नाही, आम्ही रिक्वेस्ट केली. परत महिन्या दीड महिन्यानं परत त्यांचं डॉक्युमेंट चेकिंग केलं गेलं आणि जे मुलांचं सिलेक्शन झालेलं होतं त्या मुलांना त्या मुलांनी बॅनरबाजी, गुलाल, सत्कार समारंभ सगळा साजरा केला होता आणि महिन्याभरात त्या मुलांना परत लिस्ट लागते की तुम्हाला काढून टाकलेलं आहे म्हणून. अरे म्हणजे काय, कुठंतरी परफेक्ट नियोजन पाहिजे, कारण की जसं आर्मी वगैरे आर्मीला वगैरे स्ट्रिक्ट असते ह्या ह्या डॉक्युमेंट चेकिंगला किंवा या मेडिकल डेटला तुम्ही नाही आला तुम्ही डायरेक्टली डिस्क्वालिफाय, तशा पद्धतीने तुमचं स्ट्रिक्ट रूल का नाही आहेत? एकदम स्ट्रिक्ट रूल पाहिजे. तिथं ते तिथं अनाऊन्समेंट करा पंधरा दिवस अगोदर की दहा दिवस अगोदर की ह्या या टायमिंगला एवढी एवढी मुलं या या हा हा नंबर आहे म्हणून. मग तेवढं जर देऊन जर मुलं येत नसतील तर मग हे अशा घटना घडणारच शंभर टक्के. मी त्यांना घ्या किंवा घेऊ नका असं बोलत नाही, पण वेळच्या वेळी योग्य योग्य जर लिस्ट लागली तर अशा मुलं कमीत कमी बाहेर तरी पडतील. बाहेर पडल्यामुळे दुसरा तर काहीतरी प्रयत्न करतील. पण तुम्ही जर असं लोटांबर असं त्यांना लोंबवत आलाय गेले पाच चार पाच सहा महिने आणि असा अचानकच डिसेंबरच्या महिन्यामध्ये नवीन वर्षाच्या अगोदर जर तुम्ही ती तीस मुलं बाहेर काढून टाकली एकदम अचानक, तर त्यांचं काय वाटत असेल आता विचार करा. पोरं रडत असतील सगळे. एक आशा आणि एक होप्स असते आणि एकदमच पाच महिन्यानंतर अशी जर गेली तर मग हे बरोबर नाही असं मला वाटतं. सो ही जी लिस्ट लागली आहे किंवा ह्याच्यामध्ये जे रिझन दिले संगणकीय तांत्रिक बिघाडामुळे, हा संगणकीय तांत्रिक बिघाड नाही आहे, हे नावं टायपिंग करून इन्क्लूड करायला चुकलेले असणार शंभर टक्के. टायपिंग म्हणजे बिघाड म्हणजे काय, कुठंतरी स्पेलिंग मिस्टेक वगैरे हे असं वगैरे झालं असतं. पण ही जर एवढी जर तीस मुलं जर आत आली नसतील तर शंभर टक्के कुठंतरी ती वरची खाली किंवा खालची वर किंवा ती नावं घ्यायलाच विसरलेत ती, जे कोण अधिकारी असतील ते, जे कोण टायपिंग जे कोण ऑफिशियल असतील ते, त्यांच्याकडून कदाचित हे राहिलेले नावं असणार आहेत. मग कशा पद्धतीनं झालंय I don't know, but हे असं झालं तर कदाचित विश्वास निघून जाईल मुलांचा तुमच्यावरचा. हे वेगळा विषय आहे, टोटली वेगळा विषय आहे. त्यामुळे ह्याच्याकडं शासनानं आणि गृह विभागानं प्रॉपर लक्ष देऊन अशा लिस्ट न धावता त्या मुलांना जर चार पाच महिन्यापूर्वीच जर बाहेर काढलं असतं तर एवढा मोठा गोंधळ झाला नसता. आता ही तीस मुलांनी करायचं काय, ज्यांनी पाच सहा महिने वाट बघितली की आमची वेटिंग लिस्ट वरती येते वरती येते वरती येते आणि एकदमच तिसांवरती हातोड्या मारल्या फाक्कन झालं, ते कोलमडून पडला डायरेक्टली. सो कुठेतरी विचार करण्याची गरज आहे की बाबा होय, हे अशा पद्धतीनं जर लिस्ट लागत गेल्या मध्ये मध्ये तर वांदे होतील सगळे, सगळेच्या सगळे वांदे होतील आणि डिसेंबर नंतर अशाच पद्धतीनं होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी मुलं बाहेर पडलीत त्यांना आपला सपोर्ट असेल, थोडंसं स्वतःला धीर द्या, आधार द्या. हे महाराष्ट्र शासन आहे, इथं काही होऊ शकतं आणि त्यांच्यापेक्षा मोठं कोण नाही एवढं लक्षात ठेवायचं. कारण सत्ता वगैरे आणि मंत्री वगैरे सगळ्याचा टोटली त्यांच्यापेक्षा पुढं पुढं कोणी जाऊ शकत नाही, तुम्हाला सगळंच माहिती आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तीस मुलांना विनंती आहे, थोडंसं दुःख वाईट आणि तुमचं राखरांगोळी झालेलीच आहे, तुम्हाला कोण विचारत नसेल पण शंभर टक्के आपलं चॅनल तुम्हाला विचारणार, थोडंसं सावरायचं आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला जाऊ दे, चार पाच महिन्यानंतर का आलं पण बाहेर पडला असाल तर झिरोतून सुरुवात करा, लवकरात लवकर येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं नाव शंभर टक्के लागू शकेल.
एवढी आपली विनंती आहे. ओके, तुमच्यासोबत हा चॅनल कायमच असेल. सो बाकीच्यांना अजून काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काय वाटतं की बाबा ही लिस्ट अशी का लागली किंवा मध्येच का असं झालं, तुम्ही सांगू शकताय, तुम्ही कमेंट करू शकताय. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सहा हजारचा टप्पा यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे. तुमच्या सर्वांचं आपल्या या चॅनलकडून आभार असतील. आणि ज्यांनी आज तागायत नाही केलं त्यांनी करायला विसरू नका, एकदा चेक करा. कारण त्रेसष्ट टक्के जे लोक आहेत, त्रेसष्ट टक्के मी ॲनालिटिकमध्ये बघितलं की त्रेसष्ट टक्के लोक ते कंटिन्यू व्ह्यू करतात पण ते सबस्क्रायबर नाही आहेत. सो अशा पद्धतीने करू नका प्लीज, जरा एक वेळ चेक करा सबस्क्राईब केले का, असेल तर काही विषयच नाही, नसेल तर प्लीज करून घ्या. आणि जे काही इन्फॉर्मेशन आजची आणि ते जी आरची तुम्हाला सांगितली ती प्रॉपर डोक्यात घ्या की अशा पद्धतीने होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. आणि मूर्ती मोठी भरती घेत असताना काहीतरी असं इकडचं तिकडं तिकडचं इकडं होत असतं. सो बघूया हे कशा पद्धतीनं आहे. अजूनसुद्धा याच्यावरती योग्य ती माहिती मिळवून तुमच्यापर्यंत देण्याचं काम करणार आहे. सो आताच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, जो काही जी आर आहे तीस मुलांचा तीस मुलांचा वगैरे जे काही झालेलं आहे ते आपल्या Telegram चॅनलवरती मी टाकणार आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो जी आर आहे, तो जी आर पहिला काय करा, Telegram चॅनल जो आहे तो Telegram चॅनल लिंक तिथं आहे, लिंकमधून आत जावा, जॉईन करा. आणि जॉईन केल्यानंतर तुम्हाला दिसेल जी आर, तो जी आर तुम्ही टोटली बघा, कोणाकोणाची नावं आहेत कोणाकोणाची नावं नाहीत तुम्ही बघू शकताय. ओके, मी इथंच थांबतोय. तुम्हा सर्वांना शुभेच्छा असतील. जय हिंद.